नमस्कार मंडळींनो, Sarthi Knowledge Hub या आपल्या ऑनलाईन यूट्यूब प्लॅटफॉर्मवर पुन्हा एकदा मी डॉक्टर अजय पवार आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आपल्यासाठी नवनवीन माहिती Sarthi Knowledge Hubच्या माध्यमातून आम्ही वारंवार घेऊन येत असतो. तर मित्रांनो, अशीच माहिती आपल्याला नेहमी मिळत राहावी यासाठी Sarthi Knowledge Hub या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून लाईक व शेअर करायला विसरू नका. तर मंडळींनो, आज आपण पुन्हा एकदा एक नवीन योजना आपणासाठी घेऊन आलेलो आहोत. योजना महत्वाची आहे मित्रांनो. आजची जी योजना आहे ती आहे संगणक क्षेत्राशी निगडीत. आज मनुष्य जीवन हे संगणकाशिवाय अपूर्ण आहे. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक क्षेत्रामध्ये आपणाला संगणकाचा उपयोग हा होत असतो, परंतु या क्षेत्रामध्ये संगणकीय ज्ञान आपल्याला असणं गरजेचं आहे. तर याच हेच ध्येय दृष्टीपुढे ठेवून सरकारने संगणक कौशल्याची ही योजना आपणासाठी आणलेली आहे. तर मित्रांनो, आज आपण जी योजना आहे संगणक कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रम, या योजनेविषयीची आपण आज माहिती या ठिकाणी बघणार आहोत. तर ही योजना नेमकी कशी आहे, तिच्यासाठी काय पात्रता आहे, लागणारी कागदपत्रे कोणती आणि कोण कोण या योजनेसाठी अर्ज करू शकतात याविषयीची इत्यंभूत माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि या योजनेचा लाभ देखील आपण घ्यावा. तर मित्रांनो, सुरू करूया. आजचा आपला जो व्हिडिओ आहे तो आहे संगणक कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रमावर आधारित. तर यासाठी आपल्याला ऑनलाईन अर्ज करायचा आहे आणि या अर्जासाठी मात्र आपल्याकडे काय काय कागदपत्र हवीत याची या ठिकाणी यादी दिलेली आहे. मी तुम्हाला एक एक कागदपत्र या ठिकाणी सांगतो. तर सर्वप्रथम या योजनेसाठी तुम्हाला विहित नमुन्यातील व फोटोसहित परिपूर्ण अर्ज या ठिकाणी असणं आवश्यक आहे. काय तो अर्ज, तर त्या अर्जासाठी आता आपल्याकडे काय काय डॉक्युमेंट असणं आवश्यक आहे हे देखील आपण पुढे बघणार आहोत. तर या ठिकाणी गुणपत्रक व प्रमाणपत्र तुमचं लागणार आहे आणि ही जी योजना आहे यासाठी तुम्ही किमान दहावी पास असणं आवश्यक आहे. या ठिकाणी किमान दहावी पासची अट आहे. त्यानंतर तुमचा तुमच्याकडे जन्म दाखला असणं गरजेचं आहे. त्यानंतर नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र, त्यानंतर मागील म्हणजे ते त्याची जर आवश्यकता जर नसेल तर तुमच्याकडे मागील तीन वर्षाचं उत्पन्नाचं प्रमाणपत्र, म्हणजे ते कास्ट वाईज वेगवेगळ्या अटी त्या ठिकाणी आहेत. कुणाला नॉन क्रिमिलेयर बंधनकारक आहे तर ते जर नसेल तर काहींसाठी मागील तीन वर्षाचं जे उत्पन्नाचं प्रमाणपत्र आहे ते ते आवश्यक आहे. आणि हे कोणाचं तहसीलदार किंवा उपविभागीय अधिकारी यांच्या या यांच्या मार्फत आलेलं ते प्रमाणपत्र असावं, नॉन क्रिमिलेयर किंवा तीन वर्षाचं उत्पन्नाचं प्रमाणपत्र.
त्यानंतर तुमच्याकडे रहिवासी प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे तहसीलदार यांचे, तेही कोणतं तहसीलचं, ग्रामपंचायतचं रहिवासी या ठिकाणी चालणार नाही, त्याच्यामुळे तुमच्याकडे तहसीलदारचं रहिवासी प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. आधार कार्ड हे आपल्या प्रत्येकाकडे असतं, ते देखील लागणार आहे. त्यानंतर सक्षम अधिकाऱ्याने प्रमाणित केलेले जातीचे प्रमाणपत्र, मराठा जातीच्या उमेदवाराकडे जातीचं प्रमाणपत्र जर नसेल तर मराठा जातीचा उल्लेख असलेले ईडब्ल्यू एस प्रमाणपत्र, परंतु आता ईडब्ल्यू एस प्रमाणपत्र आता राहिलेले नाहीत, पण जर काढलेलं जर नसेल आणि तुमच्याकडे जर जुनं जर ईडब्ल्यू एस प्रमाणपत्र जर असेल तर मात्र तुम्ही ते देऊ शकता. किंवा टीसी ही आपल्याकडे प्रत्येकाकडे आहे, शाळा कॉलेज सोडल्याचा दाखला आणि एक वर्षाचं उत्पन्न प्रमाणपत्र सुद्धा तुम्हाला लागेल. कोण कोणासाठी हे, जर तो कॅन्डिडेट मराठा जातीचा असेल तर, म्हणजे तो कुणबी मराठा कुणबी किंवा मराठा कुणबी नसावा, तो शुद्ध मराठा जर असेल तर त्याच्याकडे काय पाहिजे, एकतर तुमची टीसी पाहिजे किंवा जातीचं प्रमाणपत्र पाहिजे, आणि ते जर नसेल तर ईडब्ल्यू एस प्रमाणपत्र, परंतु त्याच्यावर मराठा जातीचा उल्लेख असावा आणि त्यासोबतच तुम्हाला एक वर्षाचं उत्पन्नाचं प्रमाणपत्र देखील जोडायचं आहे. त्यानंतर उमेदवाराचा फोटो व सही, म्हणजे अगदी साध्या पद्धतीने ही सगळी मिळणारी कागदपत्र आहे. ही कागदपत्र जर असेल तर आपण या योजनेसाठी आपण अर्ज करू शकतो. तर याचं जे प्रशिक्षण शुल्क जे आहे हे प्रशिक्षण शुल्क निशुल्क आहे, म्हणजे यासाठी तुम्हाला एक रुपया ही फी भरण्याची आवश्यकता नाही. आणि मित्रांनो विशेष म्हणजे बाहेर जर आपल्याला जर हा जर हे संगणक प्रशिक्षणाअंतर्गत जे कोर्स आहेत ते जर आपल्याला जर करायचे जर ठरले तर वीस ते पंचवीस हजार रुपये खर्च हा बाहेर आपल्याला इन्स्टिट्यूटला येत असतो. परंतु हा जो खर्च आहे हा हा खर्च मात्र तुम्हाला आता इथं फी भरण्याची आवश्यकता नाहीये, कारण हे शासकीय योजनेतून या ठिकाणी निशुल्क असं तुम्हाला हे प्रशिक्षण मिळणार आहे. शिवाय ते अनिवासी प्रशिक्षण असणार आहे. अनिवासी म्हणजे काय, तर तुम्ही जर या योजनेसाठी जर अर्ज जर केला तर तुम्हाला तिथला राहण्याचा, जेवणाचा वगैरे जो खर्च आहे तो स्वतः करावा लागणार आहे. त्या बाबतीत कुठलाही तुम्हाला जे शुल्क आहे ते तुम्हाला शासनातर्फे मिळणार नाही. केवळ तुमची जी इन्स्टिट्यूटची जी कोर्सची फी आहे ती फी या ठिकाणी शासन अदा करेल. मराठा उमेदवारास जातीचे प्रमाणपत्र, non creamy layer E W S असल्याचे प्रमाणपत्र, टी सी व एक वर्षाचे उत्पन्न प्रमाणपत्र सादर करणं या ठिकाणी आवश्यक आहे. गेल्या कागदपत्रामध्ये आपण या ठिकाणी पाहिलं.
आता कुणबी व कुणबी मराठांसाठी बघा, कुणबी कुणबी मराठा व मराठा कुणबी उमेदवाराचे जातीचे प्रमाणपत्र व नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. म्हणजे काय, तर कुणबी व कुणबी मराठांसाठी जात प्रमाणपत्र ही लागणारच आणि नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र देखील लागणारच. उमेदवारांनी ज्या प्रशिक्षण केंद्राची निवड केली आहे त्या प्रशिक्षण केंद्रावर त्यांच्या कागदपत्रांची पडताळणी करण्यात येईल. प्रशिक्षण सुरू झाल्यानंतर उमेदवारास प्रशिक्षणास गैरहजर राहता येणार नाही अथवा प्रशिक्षण मध्ये सोडून जाता येणार नाही. प्रशिक्षणाच्या अभ्यासक्रमाचे घटक, कालावधी, स्थान व प्रवेश क्षमतेबाबतचे सर्व अधिकार संस्थेकडे राखीव असणार आहेत. तर ही गोष्ट आपल्याला समजली असेल. आणि ही जी योजना आपण जी बघतोय संगणक प्रशिक्षणाची, तर या योजनेचं नाव काय आहे? छत्रपती संभाजी महाराज सारथी युवा व्यक्तिमत्व विकास व संगणक कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रम हे या योजनेचं आपलं पूर्ण नाव आहे. आता हे प्रशिक्षण कुठं कुठं मिळणार, तर एम के सी एल संस्थेचे अधिकृत अध्ययन केंद्र म्हणजे एम के सी एल मार्फत, म्हणजे तुमच्या आसपासच्या शहरात जिथं जिथं तुम्हाला M S C I T centre तुम्हाला माहित असतील तर या M S C I T centre जे आहेत ते एम के सी एल ला संलग्न आहेत. आणि एम के सी एल आणि सारथी या ज्या दोन संस्था आहेत यांच्या संयुक्त विद्यमाने हा कोर्स या ठिकाणी राबवला जातोय. हा जो प्रशिक्षण कार्यक्रम आहे या दोन संस्था मिळून तो राबवतायत. जर तुम्हाला अजून जर या ठिकाणी जर माहिती जर घ्यायची जर असेल तर या ठिकाणी एम के सी एल ची वेबसाईट दिलेली आहे W W W dot M K C L dot O R G slash C S M S D double E P. या ठिकाणी तुम्ही जर भेट जर दिली तर तुम्हाला अजून या इथली माहिती मिळेल. त्यानंतर तुम्हाला जर काही अडचण वगैरे तक्रार जर असेल तर तुम्ही या ठिकाणी त्यांना मेल देखील करू शकता C S M S D at M K C L dot org वर. त्यानंतर सारथी संस्थेचंही संकेतस्थळ या ठिकाणी दिलेलं आहे, website Sarthi Maharashtra G O V dot in वर तुम्ही जाऊन अधिकची माहिती घेऊ शकता. या व्यतिरिक्तही जरी तुम्हाला जर काही जर अडचण जर आली तर या ठिकाणी त्यांनी संपर्क क्रमांक देखील दिलेला आहे eight nine five six five three seven four nine six. आणि एम के सी एल संस्थेचं देखील संकेतस्थळ या ठिकाणी दिलेलं आहे W W W dot M K C L dot O R G. म्हणजे अशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी कॉन्टॅक्ट तर करू शकता. तुम्हाला आता फक्त काय करायचंय की जी कागदपत्र या व्हिडिओमध्ये आपण बघितली ती कागदपत्र एकत्रित करून आपल्या जवळचं जे एम के सी एल सेंटर आहे त्या ठिकाणी जायचंय आणि जास्तीत जास्त विद्यार्थी याचा फायदा कसा घेतील या याकडे देखील आपण सर्वांनी लक्ष द्यायचंय. त्याच्यामुळे हा व्हिडिओ आपण प्रत्येकापर्यंत शेअर करा, म्हणजे जेणेकरून आजची जी तरुण जी पिढी आहे त्यांना या योजनेचा लाभ उठवता येईल. कारण बाहेर जर आपण जर हे जर संगणक प्रशिक्षण जर घ्यायचं जर ठरवलं तर वीस ते पंचवीस हजार रुपये खर्च आहे आणि सामान्य गोरगरीब समाजातील मुलगा हे प्रशिक्षण घेऊ शकणार नाही एवढी फी असल्या कारणानं. त्याच्यामुळे त्याला देखील हे प्रशिक्षण मिळावं आणि त्यातून त्याला भविष्यात रोजगार मिळावा या अनुषंगानं आपण या कोर्स बद्दलची माहिती आपण समाज बांधवांपर्यंत या ठिकाणी पोहोचवायची आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण आज या संगणक प्रशिक्षण कार्यक्रमाबद्दल जाणून घेतलं. अशीच नवनवीन माहिती आपल्याला पुन्हा पुन्हा मिळत राहावी यासाठी पुन्हा एकदा सांगतो की Sarthi Knowledge Hub या युट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करून लाईक व शेअर नक्की करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे देखील कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.